जय श्रीराम. माझं नाव तेजस तुंगार आणि तुम्ही बघत आहात MAHA PRAPANCH. मित्रांनो, मध्यंतरी मराठवाड्यामध्ये एक घटना घडली. अशा घटना खरं तर देशभरामध्ये अनेक ठिकाणी घडत आहेत, अनेक प्रमाणावर घडत आहे, अनेक शहरांमध्ये, अनेक तालुक्यांमध्ये, अनेक गावांमध्ये घडत आहे. आता ही घटना नेमकी काय आहे, तर एक सतरा वर्षीय महाविद्यालयीन तरुणी आपल्या महाविद्यालयामध्ये रोज जायची. तिची ती वेळ ठरलेली असायची महाविद्यालयाला जाण्याची आणि घरी परत येण्याची. नाक्यावर एक पोरगं तिची वाट बघत असायचं. ही महाविद्यालयाला जायला निघाली आणि त्या नाक्यावर आली की हा तिला टॉन्ट पास करायचा आणि तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करायचा. घरी जाताना सुद्धा तो तिला नेहमी अडवायचा, तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करायचा. त्याचं झालं असं की या शांतिप्रिय समाजाच्या मुलाने या मुलीचे फेसबुक social media जो आहे, तिचं जे social media हँडल आहे त्यावरचे तिचे काही फोटोज बघितले आणि तो तिच्या प्रेमात पडला. मग जेव्हा जेव्हा ती मुलगी महाविद्यालयाला म्हणा किंवा ट्युशनला म्हणा किंवा इतर कामांना घराबाहेर पडत होती, तेव्हा तेव्हा हा तिचा पाठलाग करू लागला आणि माझं तुझ्यावर प्रेम आहे, माझ्याशी लग्न कर अशी तिच्याकडे सारखी मागणी करायला. ती पोरगी कंटाळली, तिने याला नकार दिला. तिने झापलं, ऐ नादान नाही लागायचं माझ्याचं, ने घेतो असं बोलली. काय करावं या पोरानं? यानं तिच्या सोशल media हँडलवरून तिचे काही फोटोज उचलले, ते मॉर्फ केले, त्याला अश्लील स्वरूप दिलं आणि ते फोटोज त्या मुलीला दाखवायला सुरुवात केली की हे बघ, माझ्याकडे तुझे कसे फोटोज आहेत. खरं तर असं काही घडलेलं नव्हतं. ए आय टेक्नॉलॉजीचा म्हणा किंवा इतर काही तंत्रज्ञानाचा वापर करून ह्या शिवी आली तोंडात पण देता येत नाही, आपण ऑन एअर आहोत. त्या पोराने त्या मुलीचे फोटो मॉर्फ केले आणि त्या मुलीला blackmail करायला सुरुवात केली. नव्हे, आता तर सरळ धमकी द्यायला सुरुवात केली की लग्न बिग्नाचा सोड हरकत नाही, नाही करायचं, संबंध ठेव माझ्यासोबत. प्रचंड प्रेशराईज करण्यात आलं त्या मुलीला, प्रचंड त्रास देण्यात आला. पुढे चालून झालं काय, त्या मुलीचे आई-बाबा एक दिवस त्यांच्या त्यांच्या कामानिमित्त घराबाहेर गेलेले होते. या मुलीने गळफास घेतला आणि जीवनयात्रा संपवली. किती वाईट. आता यामध्ये या मुलीची चूक काय? काय गुन्हा हिचा की हिनं आत्महत्या करावी? हिला त्रास देणाऱ्या तो अजूनही मोकाट आहे का? बेनिफिट ऑफ डाऊट, पुरावे नाहीये, प्रत्यक्षदर्शी पुरावा नाहीये, किंवा त्या मुलीने तशी या मुलाच्या वर अगोदर काही कंप्लेंट सुद्धा दाखल केलेली नव्हती, तक्रार नाही काहीच, कोणाकडेच वाच्यता केली नाही या गोष्टीची, फक्त एक चिठ्ठी लिहिली आणि तिने आत्महत्या केली. त्या एका चिठ्ठीवरून हा कन कन्व्हिक्शन होऊ शकत नाही साहेब. कोर्टामध्ये खूप मोठमोठ्या प्रोसिजर्स असतात, सुटतात असे आरोपी.
आता चूक कोणाची याच्यामध्ये हे कसं आपण जज करणार? आता एक दुसरी घटना आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. ही आहे बरेलीमधली घटना, उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेशमध्ये एक हिंदू महिला राहत होती. तिच्या बाजूला इक्बाल नावाचा एक शेजारी होता. हे दोघंही विवाहित. ही महिला आपल्या पतीसोबत सुखी संसारामध्ये नांदत होती. तो इक्बाल त्याच्या बायकोसोबत त्याचा त्याचा संसार करत होता. आता शेजारी आहे, रोज तोंडावर तोंड पडतं साहेब, काही गप्पा होतात, दोन गोष्टी बोलल्या जातात, तशा यांच्याही घडल्या. घरी येणं जाणं सुद्धा होतं एकमेकांचं, कारण शेजार धर्म. याची बायको त्या महिलेला भेटायला यायची, ही महिला त्या इक्बालच्या घरी त्याच्या बायकोला भेटायला जायची. यातून ओळख वाढत गेली. ओळखीचं रूपांतर मग फोनवर बोलण्यामध्ये आणि व्हॉट्सअप चॅटवर सुरू झालं. या इक्बालने स्वतःच खोड्या करून तिला, त्या महिलेला व्हॉट्सअप करायला सुरुवात केली, अश्लील बोलायला सुरुवात केली. त्या महिलेने याला अडवण्याचा प्रयत्न केला तेव्हा यानं त्याच गोष्टींचा आधार घेतला आणि तिला blackmail करायला सुरुवात केली की बघ, जेव्हा मी तुझ्याशी अश्लील बोलत होतो तेव्हा तू त्यावर काहीच आक्षेप घेतला नाहीस, याचाच अर्थ असा आहे की तुझी मूकसंमती आहे या सगळ्या गोष्टींना, आणि हे मी आता तुझ्या नवऱ्याला दाखवणार की बघ तुझी बायको कशी आहे, की मी हिच्याशी इतकं घाणमान बोलतोय, अश्लील बोलतोय, हिच्याकडे असल्या मागण्या करतोय तरी ही आक्षेप घेत नाहीये. याचा अर्थ ही बच्चलन आहे, ही हिचं चारित्र्य ठीक नाहीये या बाईचं, असं मी तुझ्या नवऱ्याला दाखवीन आता. मग बघ तुझा नवरा तुला कसा झोडपून काढतो ते किंवा हाकलून देतो घरातून. आली ना बाई प्रेशरमध्ये, ही आली ना प्रेशरमध्ये ही महिला त्या इक्बालच्या. मग इक्बाल तिला सतत blackmail करायला लागला, धमक्या द्यायला लागल्या. त्यानंतर एक वर्ष या महिलेचा पती कामावर निघून गेला की इक्बाल तिच्या घरी जायचा आणि काय करायचा हे आता वेगळं सांगायला लावू नका. वर्षभर ह्या बाईने, या हिंदू महिलेने त्या इक्बालचा अत्याचार सहन केला. वर्तमानपत्रातली बातमी सांगतोय, छापून आलेली बातमी सांगतोय, सत्य घटना सांगतोय, त्यामुळे विश्वास ठेवा, परत पुरावे मागत बसू नका. वाटल्यास तर या बातमीची जी लिंक आहे ना, ती लिंकच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकतो, वाचत बसा नंतर आरामात. तर या इक्बालनं नंतर काय केलं, हिच्यावर सतत अत्याचार करत राहिला. ह्या मुली बाईला, बत्तीस वर्षीय हिंदू महिलेला, हिला नंतर इतका त्रास व्हायला लागला की यातून, या इक्बालच्या तावडीतून कसं बाहेर पडावं हे हिला सुधरत नव्हतं, सुचत नव्हतं. शेवटी तिने काय केलं, एक दिवस तिच्या नवऱ्याला रात्री झोपेच्या गोळ्या खाऊ घातल्या, कशातून तरी चहा दिला असं त्या बातमीमध्ये दिलेलं आहे. रात्री चहा देताना त्याच्यात झोपेच्या गोळ्या टाकल्या भरपूर आणि नवऱ्याला झोपून टाकलं. नवरा झोपी गेला. त्याच्यानंतर मध्यरात्री अकरा साडे अकराच्या सुमारास ही महिला त्या इक्बालच्या घरी गेली आणि इक्बालच्या घरी गेल्यानंतर या दोघांमध्ये प्रणय सुरू झाला. यांचा प्रणय ऐन बहरात आला आणि अचानक केव्हाच या महिलेने त्या इक्बालचा गळा दाबला आणि त्याला मारून टाकला. त्याला मारून टाकल्यानंतर त्याची कॉलर पकडली आणि त्याला घासत, म्हणजे आपण म्हणतो ना, ढोपरत आणलं त्याला घराबाहेर, फेकून दिलं अंगणामध्ये आणि घरी निघून गेली स्वतःच्या. दुसऱ्या दिवशी या इक्बालच्या बायकोने पोलिसात तक्रार दाखल केली. त्यानंतर मग investigation सुरू झालं. मग बाबा तुमचे कॉल रेकॉर्ड, नामकन तमकन, मग सगळ्या गोष्टी, मग व्हॉट्सअप चॅट बाहेर आले आणि मग कळलं की अरे ही महिला तर त्या रात्री याच्या घरी होती, तिच्या मोबाईलचं लोकेशन तिथे होतं. मग तिला विचारण्यात आलं, चौकशी करण्यात आली. त्या बाईनं काहीच आडेविडे घेतले नाही. तिनं स्पष्टच सांगून टाकलं, हो मारलं नाही त्याला, काय करणार, पर्याय नव्हता. हा माझ्यावर सतत बलात्कार करत होता. हो करू काय, नवऱ्याला सांगू, कोणाला सांगू, तुम्हाला सांगू, होणार काय होतं, बदनामीच होणार होती ना. त्याच्यामुळे एक दिवस मनामध्ये आलं की यार संपूर्णच टाकू नये याला, स्वतः मरण्यापेक्षा याला संपवून टाकू आपण. आणि त्या महिलेनं त्याला मारून टाकला, त्याचा कार्यक्रमच करून टाकला. आता अनेक जण कमेंटमध्ये असं म्हणतील की क्या बात आहे, धडाडीनं त्या बाईनं त्या नराधमाला मारून टाकलं आणि आपला बदला घेऊन टाकला. अरे बदला घेतला सगळं ठीक आहे, पण आता ती गेली ना तुरुंगात, murder चा चार्ज झाली, तिच्या नवऱ्याचा संसार उद्ध्वस्त. जर लेकरू असेल तर ते लेकरू बिचार आता काय भोगणार इथून पुढे आयुष्यात, आणि ही स्वतः आता तुरुंगामध्ये काय भोगणार आहे. तर अशा परिस्थितीमध्ये जेव्हा तुमच्यावर कोणीतरी दबाव आणतंय, जेव्हा तुमच्यावर अशा धमक्या देऊन किंवा blackmail करून तुम्हाला असं वागवण्याचा प्रयत्न केला जातोय, तेव्हा तुम्ही पोलिसांचा आधार घेऊ शकता, तुम्ही तुमच्या मित्राचा आधार घेऊ शकता, मैत्रिणींचा आधार घेऊ शकता, आमच्यासारखे जे आहे त्यांचा आधार घेऊ शकता. बंधू भगिनींनो, मातांनो, तुम्हाला कळकळीची विनंती आहे, जर कोणी तुम्हाला असं blackmail करत असेल, थेट प्रपंच परिवाराला संपर्क करा, खरंच करा. आम्ही प्रामाणिक प्रयत्न करू तुमच्यावरचा हा दबाव निघून जावा, तुमची कुठेही बदनामी होऊ नये आणि तुम्हाला जे त्रास देत आहेत त्यांना योग्य शासन व्हावं, यासाठी आम्ही प्रामाणिक प्रयत्न करू. त्याच्यासाठी सुद्धा आपण यंत्रणा राबवत आहोत. होय, प्रपंच परिवारची एक विंग आहे, जी विंग फक्त आता इथून पुढे हेच काम करणार आहे. हनी ट्रॅप सारखा प्रकार किती घाणेरडा प्रकार आहे. संभाजीनगरमधली बातमी आहे साहेब, दोन महिलांनी एका सराफ्याच्या दुकानामध्ये एंट्री केली, दुकानदारासोबत थोडीशी ओळख वाढवली त्या मालकासोबत, त्याच्यानंतर यांचे मोबाईल नंबर एक्सचेंज झाले. त्यानंतर त्या महिलांनी त्या सोन्याच्या व्यापाऱ्यासोबत व्हॉट्सअप चॅट चालू केलं, फोनवर बोलायला चालू केलं, मग अश्लील बोलायला सुरुवात केली, मग अश्लील बोलता बोलता अश्लील व्हिडिओ कॉल्स करायला सुरुवात केली, जे सगळं रेकॉर्ड केलं आणि गेले दीड वर्ष त्या सोने व्यापाऱ्याला या महिला आपल्या साथीदारांतर्फे blackmail करत होत्या की आता तुझे हे सगळे अश्लील व्हिडिओज आम्ही समोर आणणार आहोत, चल दे पैसे. पंधरा लाख रुपये या माणसानं आतापर्यंत त्यांना दिले.
पण जेव्हा असह्य झालं आणि आता असं वाटायला लागले की आता आपण पैसे देऊ शकत नाही, आता मर्या मेल्याशिवाय आपल्याकडे काही पर्याय नाहीये, गत्यंतर नाहीये, तेव्हा कुठे प्रभू श्री रामानं त्याला सद्बुद्धी दिली. हा माणूस गेला पोलीस स्टेशनमध्ये, कमिशनरला जाऊन भेटला की साहेब माझ्यासोबत असं असं घडतंय, बघा काहीतरी, आता माझं नाव कृपया बाहेर येऊ देऊ नका. कमिशनरने शब्द दिला, आम्ही आहोत, आम्ही बघतो काय करायचं ते. पोलिसांना पाठवण्यात आलं, त्या महिलांना अटक करण्यात आली, त्या महिलांसोबतचे जे चार जण आहेत त्यांना अटक करण्यात आली. वाचलाय हा, आत्महत्या नाही झाली याची. प्रभू श्री रामाने सद सद्बुद्धी दिली, पोलिसात तक्रार केली या माणसात. आपण घाबरतो, बदनामीला घाबरतो आपण. ठीक आहे, अनेकदा असं होतं की आपल्याकडून काही चुका घडतात, अनेकदा असंही होतं की आपली काहीही चूक नसताना आपल्याला धमकावण्यात येतं किंवा blackmail करण्यात येतं आणि आपल्याला आपल्या बदनामीच्या भीतीमुळे काही सुचत नाही. बदनामी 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 अशी काय होती बदनामी होणार आहे? काय होईल बरं, काय फरक पडेल? समजा तुमचा एखादा व्हिडिओ कोणाच्या हाती लागला आणि तो तुम्हाला blackmail करू लागला की मी हा इंटरनेटवर टाकेल. अरे टाक म्हणायचं यार, लाखो ना व्हिडिओज आहेत आणि लोक काय फक्त इंटरनेटवर तेच बघण्यासाठी येत आहेत का? नाही ना. आणि आला जरी तरी तुम्ही तक्रार दाखल करून तो व्हिडिओ लगेच काढून घेऊ शकता प्लॅटफॉर्मवरून. ही व्यवस्था आहे, सायबर सेल त्यासाठी सक्रिय असतो, सायबर सेलकडे तसे विशेष अधिकार आहे. त्यामुळे ब्लॅकमेलिंगच्या या अशा धमक्यांना अजिबातच भीक घालू नका. होता होईल तितकं लवकरात लवकर आपल्या सोबत जे कोणी आहेत, आपले आई वडील असतील, भाऊ असेल, बहीण असेल, आपले सहकारी असतील किंवा मित्रमैत्रिणी असतील, यांच्याशी चर्चा करा. त्यांना सांगा की असा असा त्रास होतोय, मी इथे इथे असा अडकलोय किंवा अशी अडकली आहे, यातून आता काय मार्ग काढावा. आणि काहीच सुचत नसेल एखाद्या चांगल्या वकिलाचा सल्ला घ्या आणि पोलीस स्टेशनला जा, पोलिसांना विनंती करा, कृपा करा आमच्यावर, आमचं नाव कुठल्याही बातमीमध्ये येऊ देऊ नका किंवा कुठेही समोर येऊ देऊ नका, मात्र आम्हाला या संकटातून सोडवा बाबा. हो करू शकतो आपण. त्या हिंदू महिलेनं इक्बालची हत्या केली, आता ती तुरुंगात आहे. दुसरी ती हिंदू पोरगी जिचं नाव आम्ही घेतलं नाही, जे फक्त संदर्भ दिली तुम्हाला, नाव आम्ही मुद्दामच टाळलेलं आहे, कारण अशा केसमध्ये कोणाचंही नाव जाहीर करू नये असा एक नियम बनवण्यात आलेला आहे जो चांगला आहे, आम्ही त्याचं समर्थनच करू. मात्र त्या मुलीचा नाहक बळी गेला, केली तिने बिचारीनं आत्महत्या. कितीतरी स्वप्न असतील ना हो तिचे, महाविद्यालयामध्ये शिकत असताना तिने काय काय स्वप्न बघितली असतील बरं, मी शिकणार, मी मोठी होणार, मग माझ्या बाबांसाठी मी हे करेन, आईसाठी ते करेन, भावासाठी असं करेन, तसं. किती स्वप्न असतील त्या पोरीचे. गेले, वाया गेले सगळे. कशामुळे गेले? फक्त एका चुकीमुळे की ती पोरगी त्या पोराच्या धमक्यांना घाबरली, तिला ते प्रेशर असह्य झालं आणि त्या भावनेत तिनं आत्महत्या केली. आत्महत्या हा पर्याय असू शकत नाही, मुळातच नाहीये. लढा, काही होत नाही, जा पोलीस स्टेशनला. समाजामध्ये चांगले लोक सुद्धा खूप आहेत, त्यांची मदत घ्या. निश्चितच यातून तोडगा निघू शकतो आणि आम्ही शब्द देतो तुम्हाला, प्रपंच परिवार नक्कीच या तमाम माता, बंधू आणि भगिनी यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. जर काही अडचण वाटत असेल तर आम्हाला संपर्क करा. मात्र आत्महत्या करू नका, खरंच आत्महत्या करू नका. सतर्क राहा, सावधान राहा, छोट्या छोट्या गोष्टी पाळा. सोशल media हँडलवर आपण कौतुकानं आपले फोटोज टाकत असतो. हे फोटोज टाकत असताना या फोटोजचा कोणी गैरवापर तर करणार नाही ना, हे सुद्धा ध्यानात घ्या. सोशल मीडियावर सुद्धा प्रोफाईल लॉक असणं किंवा अशा अनेक गोष्टी आहेत ना, त्या यूज करायला शिका. सहजासहजी तुमचे फोटो कोणाच्याही हाताला लागू देऊ नका. आजकाल जमाना बिघडलेला आहे, लोक तुमचा फोटो कशाही पद्धतीने वापरू शकतात. हे वस्तुस्थिती आहे, सत्यता आहे. तुम्ही चूक केलेली असो किंवा नसो, ते फोटो मॉर्फ करून तुम्हाला प्रेशराईज केलं जाऊ शकतं, blackmail केलं जाऊ शकतं. असे अनेक उदाहरणं आहेत. एक तर आम्हीच सांगितलंय आता तुम्हाला, आता यापेक्षा आणखी किती आहेत जे अजून समोर आलेले नाहीये, हळूहळू येतील सुद्धा समोर. लोकांमध्ये या बाबतीमध्ये जागरूक जागरूकता निर्माण होणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणूनच हा व्हिडिओ प्रपंच केलाय मित्रांनो. आपली अजून एक चूक होते की आपण सोशल मीडियावर आपले सगळे डिटेल्स का शेअर करतो? That today I am having lunch in so and so hotel, we all entire family is going to lunch. साडेआठ वाजता पोस्ट टाकली, ज्याने कोणी नजर ठेवलेली आहे तुमच्या घरावर, त्यानं तुमचं ते प्रोफाईल बघितलं, त्याच्यावर त्यानं अच्छा साडेआठला चालले का, म्हणजे बारा वाजेपर्यंत काही येत नाहीत आता, घुसा होतात चोऱ्या. याच्याचमुळे जास्त चोऱ्या होतात ना. तुम्ही स्वतःच लोकांना सांगू लागले आम्ही घरी नाही आहोत, या फोडा. कशालाच पाहिजे हे असले स्टेटस आपल्याला? आपण का आपलं पर्सनल आयुष्य इतकं स्वस्त करून टाकलंय लोकांसाठी? थोडं आपण स्वतःवर नियंत्रण ठेवू शकत नाही का? हा खूप गंभीर मुद्दा आहे मित्रांनो. या अत्यंत संवेदनशील आणि गंभीर मुद्द्यावर देखील तुमचं काय मत आहे हे आम्हाला नक्कीच जाणून घ्यायचं आहे. आपण जर स्वतः थोडे नियम पाळले, आपण स्वतः थोडी जर शिस्त पाळली, तर आपल्यासोबत या असल्या घटना घडणार नाहीत मित्रांनो. हे मात्र निश्चित आहे आणि हे खरं आहे. तरीही दुर्दैवाने, तरीही अनावधानाने आपल्याकडून समजा एखादी चूक झाली आणि अशी दुर्घटना आपल्यासोबत घडत आहे असं जर आपल्याला जाणवलं तर तात्काळ त्यावर ॲक्शन घ्या. स्वतःला संपवून तो प्रश्न मिटणार नाहीये, उलट त्या वृत्तीला, त्या प्रवृत्तीला आणखी हुरूप येईल. तो जो पोरगा आहे ज्याच्यामुळे आपल्या त्या भगिनीनं आत्महत्या केली, त्याचा आता हुरूप वाढलेला असेल, तो आणखी चार जणींना त्रास देत सुटलेला असेल. काय सांगता, होऊ शकतं हो असं.
एक गुन्हा पचला की त्याचा कॉन्फिडन्स वाढेल ना. अ, कुछ नहीं होता बोले, हो गया, वो मर गई बोले, मेरे को कुछ हुआ गया नहीं, चलो दूसरी, ज्यादा ज्यादा क्या होगा, वो भी मर जाएंगी बोले, मरने दो साला, चलो तीसरी. अरे का मरवू लागले तुम्ही? आणि सगळ्यात महत्वाचं, आपल्या हिंदू पोरींना अक्कल आली पाहिजे. मेरा अब्दुल वैसा नाही हे म्हणणं बंद करा बरं का सगळ्यात पहिले, नाहीतर मग पस्तीस तुकडे होऊन फ्रीजमध्ये जा- जाऊन बसायची तयारी ठेवा. मेरा अब्दुल वैसा नाही असं म्हणायचंच नाही, अजिबातच नाही. मुळात अब्दुलच्या नादालाच लागू नका ना यार तुम्ही. तुमच्या समाजामध्ये, तुमच्या नातेवाईकांमध्ये का चांगलं पोरच उरले नाही का, म्हणून तुम्हाला हे टायर पंक्चरवाले लागतायत? काय चालू आहे? मायबापांचं लक्ष नाहीये. पापा की परिया गाडी लेके कहा जा रही है, समझ भी नहीं आ रहा है. अनेक हिंदू पालकांना जेव्हा असले प्रश्न भेडसावायला सुरुवात होते, त्याच्या अगोदर जेव्हा आमच्यासारखे काही त्या पालकांना समजावण्याचा प्रयत्न करतात की बघा बरं का, तुमच्या मुलाकडे आणि मुलीकडे थोडंसं तुम्ही लक्ष असू द्या की त्यांचे मित्रमैत्रिणी कोण आहेत, ते कुठे जात आहेत का, असं जर आपण एक प्रामाणिक एक सजग नागरिक म्हणून जरी बोलायला लागलो ना, तर अनेक जण काय म्हणतात, अ तुम्ही तुमचं बघा, आम्हाला का अक्कल शिकू, आम आमचं पोरगा आहे, आमची पोरगी, आम्ही आमचं बघून घेऊ. आणि मग जेव्हा काही दुर्घटना घडते ना, तेव्हा मग ह्यांना आठवतं, ओ आम्ही संकटात सापडलोय, आम्हाला वाचवा. जेव्हा चार चार वेळा आमच्यासारखे लोक सांगतात की अरे सुधरा सुधरा सुधरा, लक्ष ठेवा लक्ष ठेवा लक्ष ठेवा, तेव्हा तुम्हाला अक्कल नाही. हा तुम्हाला काय, तुमच्या पोरींना बांगड्या घालायच्या नाहीये, तुमच्या पोरींना टिकल्या लावायच्या नाहीत, कानातले घालायचे नाहीये, पैंजण घालायचे नाहीये, मॉडर्न बनायचंय, फॅशनेबल बनायचंय, है ना, अंग प्रदर्शन होईल असे कपडे घालायचे, म्हणजे आपण किती मॉडर्न आहोत हे जगाला दिसलं पाहिजे, कशासाठी दिसलं पाहिजे ते? ठीक आहे ना, फॅशन करा ना तुम्ही. अहो फॅशन करणं आणि विभत्सपणा करणं यामध्ये फरक आहे ना. आम्ही फॅशनच्या विरोधात नाही का? मी स्वतः ग्लॅमर इंडस्ट्रीमध्ये काम करणारा माणूस, अनेक वर्ष केलेला आहे, अजूनही करतोय, कदाचित इथून पुढेही करत राहीन. त्यामुळे मला फॅशन आणि बिभत्सपणा यातला फरक निश्चितच जाणवतो. म्हणूनच मी माझं मत मांडलेलं आहे की फॅशन आणि बिभत्सपणा त्यामधला फरक ओळखा आणि फॅशन करा ना, बिभत्सपणा करू नका. इतकी छोटीशी विनंती. या छोट्या छोट्या गोष्टी जर आपण पाळल्या, कशाला कोण आपल्या वाट्याला जाईल? शेवटी आता ज्यानं त्यानं कसं वागायचं हे प्रत्येकानं आपापलं ठरवावं बाबा. आमचं काम आहे प्रभू श्रीरामाचं नाव घ्यायचं आणि आपल्या तमाम हिंदू माता बंधू भगिनी हे जे कोणी आहेत यांच्यासाठी धर्माचं काम करायचं. यातून आता सहकार्य करायचं नाही करायचं हे विचार घ्यायचे नाही घ्यायचे हे ज्याचं त्यानं ठरवावं. आम्ही मात्र नेटानं आमचं काम करतच राहावं. मित्रांनो, आपल्यापैकी अनेकांना अनेकांना blackmailingचा हा त्रास जर होत असेल, काही जण असतील, अनेक जण असतील, होत असेल, घाबरून जाऊ नका, शांत करा स्वतःला. एक तर पोलिसांची मदत घ्या, नाहीतर एखाद्या वकिलाची मदत घ्या किंवा तुमच्या एखाद्या जवळच्या मित्राची, जो तुमचा अत्यंत विश्वासू आहे, त्याची मदत घ्या. विचार विनिमय करा, त्यांच्यासोबत चर्चा करा आणि मग त्यातून तोडगा काढा. आत्महत्या हा तोडगा नाहीये, एवढंच आम्हाला सांगायचं होतं. या बाबतीमध्ये प्रपंच परिवाराची यंत्रणा सुद्धा काम करत आहे. आपल्या सुद्धा चांगल्या ओळखी आहेत डिपार्टमेंटमध्ये. डिपार्टमेंटमध्ये मोठ्या मोठ्या रँकवरचे ऑफिसर्स हे देखील आपल्या पाठीशी गंभीरपणे उभे आहे. आता त्यांचे सुद्धा काही इंटरव्ह्यूज आम्ही कंडक्ट करायला सुरुवात केलेली आहे. ते इंटरव्ह्यूज सुद्धा आता तुमच्यापर्यंत आम्ही लवकरच पोहोचवणार आहोत. म्हणजे तुम्हाला सुद्धा ह्या गोष्टीचा कॉन्फिडन्स येईल की यस, आपण जे करतोय ते चांगलं काम करतोय, प्रपंच परिवार हा चांगलं काम करतोय आणि आपण सहकार्य केलं पाहिजे. ही कदाचित भावना तेव्हा सुद्धा तुमची उफाळून येईल. मात्र आता पुन्हा एकदा विनंती आहे की या उपक्रमांना तुमची खरंच गरज आहे, तुमच्या सहकार्याची, आशीर्वादाची आणि पाठिंब्याची. तेव्हा प्रपंच परिवाराचे जास्तीत जास्त प्रमाणावर सदस्य बना, संघटक बना. नोंदणी आपण लवकरच चालू करणार आहोत, ज्याचे डिटेल्स आम्ही व्हिडिओजद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तेव्हा रेग्युलरली MAHA PRAPANCH आणि hindu प्रपंच या दोन्ही यूट्यूब चॅनल्सचे व्हिडिओज बघत चला. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू असलेली मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपण ही जी इतकी मोठी यंत्रणा आता उभारायला सुरुवात केलेली आहे त्याला तुमचं सहकार्य लाभेल. सगळ्याच गोष्टी पैशांनी विकत घेता येत नाहीत मित्रांनो, मात्र बऱ्याच गोष्टी पैशामुळे अडतात आणि परिवाराचं काम कुठे अडू नये असंच आम्हाला वाटतं. म्हणूनच ही विनंती आम्ही तुम्हाला करतोय की होता होईल तेवढा सपोर्ट करा, सहकार्य करा, मदत करा. प्रपंच म्हणजेच MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय. पुन्हा एक नम्र विनंती, जेव्हा केव्हा तुमच्या बाबतीमध्ये जर यथा कदाचित अशी दुर्घटना घडली, घाबरायचं नाही, बिथरायचं नाही, अजिबात टेन्शनमध्ये यायचं नाही, डिप्रेशनमध्ये यायचं नाही आणि भ्यायचं तर अजिबातच नाही. आपण आहोत, प्रपंच परिवार तुमच्यासोबत आहे, तमाम रामभक्त हिंदू माता बंधू भगिनी तुमच्यासोबत आहेत, घाबरून जाऊ नका. आहे तुमच्यासोबत अनेक जण खंबीरपणे आहेत तुम्हाला साथ देण्यासाठी आणि तुम्हाला त्या संकटातून बाहेर काढण्यासाठी. हे सांगण्यासाठी तेजस तुंगारची सुद्धा गरज नाही आहे. आपल्या परिवारामध्येच इतके लोक आहेत जे सणासण मदत करायला पुढे येतील मित्रांनो, याची आम्हाला खात्री आहे, आम्हाला विश्वास आहे. म्हणूनच सांगतो, यदा कदाचित जर तुमच्या बाबतीत अशी काही घटना घडली, घाबरून जायचं नाही. पोलिसांकडे जायचं, वकिलाकडे जायचं, एखाद्या चांगल्या विश्वासू मित्राकडे डिस्कशन करा. नाही, परिवार तर आहेच ना तुमच्यासाठी. तेव्हा तुमचं जे काही मत आहे ते परिवाराकडे निश्चितच मांडत चला. व्हिडिओजच्या कमेंट बॉक्समध्ये तुमचं मत मांडत चला आणि होता होईल तितका आपला परिवार जितका सक्षम होईल आणि वाढत राहील यासाठी सहकार्य करत राहा, इतकीच विनंती. बाकी राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, भारत माता की जय, जय श्रीराम.